नाही, नागाच्या नाग तर कसं आहे, कमसे कम उपचार करता येतं. हे उपचार करायची वेळच आणत नाही ना. तुम्ही सांगा, आज शिंदे साहेबाला आणि अजितदादाला गोपनीय विचारा बरं बैठकीत घेऊन, ते काय म्हणतं तर ते तुम्हाला सांगन का हे किती विषारी आहे म्हणून. पण ते बोलू शकत नाही. ईडी आहे अंगावर, वरते तलवार. इकून निघाले का तिकून तलवार मारलीच होय, पाय छाटणार, मुंकही छाटणार, धड शिल्लक राहील ना बोल सकते हो ना चल सकते हो. त्यांनी पुन्हा भाजपनं दाखवलं का आम्ही म्हणजे काही साधा साप नाही आहे, आम्ही विषारी नाग आहो आणि तर कधी विष सोडून आम्हाला सांगता येत नाही. माझंच काय हो, त्यांच्या कार्यकर्तेच तर त्यांच्याजवळ ज्यांनी मार मेहनत केली. जेव्हा भाजपची सत्ता नव्हती तेव्हा रख रख त्यांनी आम्ही पाहतो रक्ताचं पाणी केलं. तो एक तरी कार्यकर्ता भाजपचा आमदार दिसतोय का? तो एक तरी कार्यकर्ता खासदार दिसतोय का? यांच्या मंत्रिमंडळात देवेंद्र फडणवीसशिवाय एक दोन मंत्री सोडले तर कोणी भाजपचा आहे? हे कार्यकर्त्याला सोडत नाही तर माझा काय केव्हा आहे? मी तर एक अतिशय दूरचा माणूस आहे. यांनी भाजपच्या कार्यकर्त्यासोबत वैर केलं. तुम्ही पाहिलं नाही गुजरातचा तो अरुण परमार, तो तुम्हाला दाखवायचा तो गोधरा त्या कांडच्या वेळेस, तो त्याचं बयान पहा काय आहे तर. तो मोची होत आहे, त्याला तारखा लावता लावता मरण यावं लागलं तरी एक साधा कार्यकर्ता त्या गुजरातचा कार्यकर्ता भाजपचा त्याच्याजवळ गेला नाही. दंगलीत वापरला त्याला, पण दंगलीनंतर काय सोडला.